नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आता नुकसान भरपाई मिळणार. अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. मग अवकाळी व अतिवृष्टीची मदत निधी या ठिकाणी शासनाने मंजूर केली आहे. त्यासाठी शासनाने जी आर काढलेले आहे. तर मग मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे आणि केव्हाच्या काळातली मिळणार आहे, म्हणजे कोणकोणत्या महिन्यातील ही मदत निधी मिळणार आहे, तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, राज्य सरकारने अवकाळी आणि अतिवृष्टीने नुकसान केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी वीस सप्टेंबर रोजी तीन शासन निर्णय प्रसिद्ध केले आहेत. यामध्ये एकूण अठरा जिल्ह्यांसाठी अवकाळी आणि अतिवृष्टीचे मदत निधी देण्यात येणार आहे. मग यामध्ये जिल्हे आहेत यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. या जिल्ह्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, मग जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. मग त्यासाठी कोणकोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे, नुकसान भरपाई मिळणार आहे, तर त्याविषयी माहिती बघू मित्रांनो. जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांसाठी तेवीस कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. त्याचं वाटप गोंदिया, पुणे, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या मदतीची रक्कम शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात डी बी टी पोर्टलवरून जमा करण्याचे निर्देशही राज्य सरकारने दिले आहेत. विशेष म्हणजे यासाठी एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या नवीन दरानं जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात यावी असा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. म्हणजे तीन हेक्टर ऐवजी आता दोन एक दोन हेक्टरची मदत तेही जुन्या दरानुसार मिळाल्याने बहुतांशी शेतकऱ्यांनी यापूर्वी तक्रार केली होती. यामध्ये नागपूर विभागासाठी आठ कोटी, पुणे विभागासाठी दोन कोटी, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी तीन कोटी, नाशिक विभागासाठी सात कोटी, कोकण विभागासाठी तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
मग मार्च ते मे दोन हजार चोवीस जो अवकाळी पाऊस झाला आहे त्यासाठी कोणता निधी आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आला आहे ते बघूया. तर मित्रांनो, राज्य सरकारने मार्च ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात अवकाळी आणि अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे या पाच जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी चौवेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचवीस हजार रुपये निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये नागपूर विभागासाठी दोन कोटी, पुणे विभागासाठी बेचाळीस कोटी रुपयांची मदत या ठिकाणी निधी म्हणून मंजूर केली आहे. या मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात डी बी टी पोर्टलवरून जमा करण्याचे निर्देशही राज्य शासनाने दिले आहेत. विशेष म्हणजे यासाठी एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या नवीन दराने जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात येणार आहे, असा शासन निर्णयात उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, आधी दोन हेक्टरपर्यंत मदत दिले जायचे, आता तीन हेक्टरपर्यंत मदत दिले जाणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी पाऊस झाला होता, त्यासाठी या मदत देण्यात आली आहे. मग फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अवकाळीचा यामध्ये शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या शासन निर्णयानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पाच कोटी बावीस लाख तेरा हजार रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी पाच लाख सात हजार तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतरा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार असं चिन्ह दिसू लागले आहे. मित्रांनो, अवकाळी आणि अतिवृष्टी मदत शेतकऱ्यांना देण्यात न आल्याने पावसाळी अधिवेशनात सत्ताधाऱ्यांना विरोधकांनी धारेवर धरलं होतं. त्यावेळी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी जसजसे नुकसानग्रस्त जिल्ह्यातील पिकांचे पंचनामे पूर्ण होतील तसतसे विभागीय आयुक्तांच्या अधिकच्या निधीचा प्रस्ताव प्राप्त होतील तसतशी मदत निधीचं वाटप करण्यात येईल असं सांगितलं होतं. राज्य सरकारला विभागीय आयुक्तांनी नुकसानग्रस्त पिकांची मदत देण्यासाठी जास्तीत जास्त निधीचा प्रस्ताव पाठवले होते, त्यानुसार आताची मदत देण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तरी मित्रांनो, ही नुकसान भरपाई लवकरात लवकर आपल्याला मिळावी. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.